महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त समन्वय प्रतिष्ठान, भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक समन्वय आघाडी, ठाणे शहर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य ‘होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान’ कार्यक्रम ठाणे येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावरती मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात संपन्न झाला. या अनुष्ठानाचे आयोजन कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार तसेच समन्वय प्रतिष्ठान ठाणेचे अध्यक्ष ॲड. निरंजन डावखरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. कार्यक्रमास खासदार नरेश म्हस्के, ठाणे शहर आमदार संजय केळकर, माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे, भाजप ठाणे जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, महापौर शर्मिला पिंपोळकर, उपमहापौर कृष्णा पाटील, सर्व नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी तसेच ठाणे जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे येथील केशव शंखनाद पथकाच्या मंगल शंखनादाने अनुष्ठानाची सुरुवात झाली. त्यानंतर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिरातून आणलेल्या पवित्र ज्योतीने लघुरुद्र अनुष्ठानाचा प्रारंभ करण्यात आला. या महायज्ञात तब्बल 151 जोडप्यांनी सहभाग नोंदवत अनुष्ठान पूर्ण केलं. वाल्मिकी, मातंग, बौद्ध, आदिवासी, पारधी, खाटीक, मुस्लिम, चर्मकार, विश्वकर्मा इत्यादी बहुजन समाजातील जोडप्यांसह विविध समाजघटकांचा सहभाग लक्षणीय होता. विशेष म्हणजे ख्रिश्चन धर्मातून हिंदू धर्मात धर्मांतर केलेल्या 4 जोडप्यांनीही अनुष्ठानामध्ये सहभाग घेतला. तसेच ओरिसा, आंध्र प्रदेश आणि केरळ राज्यांमधून भाविकांनीही महायज्ञामध्ये सहभागी होऊन धार्मिक एकात्मतेचा संदेश दिलाय. विविध धर्म, समाजघटक आणि प्रांतातील नागरिक या अनुष्ठानासाठी ठाण्यामध्ये एकवटलेत, हे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. अनुष्ठानात सहभागी झालेल्या सर्व जोडप्यांचा आमदार ॲड. निरंजन डावखरे यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आलाय. सायंकाळी महाशिवरात्रीनिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. उत्तर भारतीय कलाकारांनी सादर केलेल्या शिवतांडव आणि अघोरी नृत्य सादरीकरणाने उपस्थितांची मनं जिंकली आणि कार्यक्रमाची सांगता भक्तिमय वातावरणामध्ये झाली. ठाणेकरांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्री निमित्त होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान जे आयोजित केलेलं आहे, त्याच्या माध्यमाने निश्चितपणे ठाणेकरांना एक चांगला आध्यात्मिक आणि अलौकिक असा या प्रसंगी अनुभव येत असतो. आणि जवळजवळ 150पेक्षा जास्त जोडपी या हवनात्मक लघुरुद्रामध्ये नेहमीच येत असतात आणि ते याच्यामध्ये सहभागी होत असतात. त्याच्यामुळे मी आपल्यालाही ठाणेकर म्हणून विनंती करेन की आवर्जून आपण या कार्यक्रमाला उपस्थिती द्यावी. सायंकाळी याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्याच्यानंतर रात्री 10 नंतर मृत्युंजय जप याचं पठण हे होणार आहे आणि त्याच्यामुळे या एक सुंदर अशा वातावरणाचा आपणही लाभ घ्यावा अशी विनंती.